नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 20 जानेवारी 2019 या दिवसातील चालू घडामोडीवरील महत्त्वाचे 10 प्रश्न व त्याचे सविस्तर विश्लेषण आपण पाहू. आजचा पहिला प्रश्न आहे, सिनेमॅटोग्राफी कायदा कोणत्या वर्षाचा आहे? तर तो मित्रांनो 1952चा आहे. हा प्रश्न घ्यायचं कारण काल 19 जानेवारीला भारतीय सिनेमा आंतरराष्ट्रीय संग्रहालयाचे मुंबई येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उद्घाटन झालेले आहे आणि श्याम बेनेगल यांच्या अध्यक्षतेखाली या सल्लागार समितीने याचं काम पाहिलेलं आहे आणि याची डेव्हलपमेंट करण्यासाठी नाविन्यपूर्ण संशोधन करण्यासाठी प्रसून जोशी यांची समिती देखील स्थापन करण्यात आली. या भाषणामध्ये नरेंद्र मोदी यांनी म्हटले की जी पायरसी होते, म्हणजे जे डुप्लिकेट सिरीज वगैरे बनवले जातात चित्रपटाचे, त्याला रोखण्यासाठी एक नवीन कायदा, कडक कायदा, सिनेमॅटोग्राफी कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात येईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. युरोपियन अभ्यास केंद्र पुण्यातील कोणत्या अभिमत विद्यापीठात सुरू करण्यात आले? तर ते मित्रांनो सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठामध्ये ते सुरू करण्यात आलं आहे आणि चेक प्रजासत्ताकचे पंतप्रधान आंद्रेज बाबीज यांच्या हस्ते हे उद्घाटन केलं गेलेलं आहे. प्रश्न तिसरा, खेलो इंडियामध्ये सर्वाधिक सुवर्णपदक कोणत्या राज्याने पटकावत अव्वल स्थान मिळवले आहे? तर ते मित्रांनो महाराष्ट्र या राज्याने. महाराष्ट्राने जवळपास 80 सुवर्णपदके आत्तापर्यंत मिळवलेले आहेत आणि ते वाढण्याची आणखी शक्यता आहे. सर्वाधिक जलतरणमध्ये 18 गोल्ड प्राप्त केलेले आहेत. खो खोमध्ये चारही चारी म्हणजे लहान गट आणि जे काही युवा गट आहे त्या मुलामुलींचे सर्व खो खोमध्ये चारीच्या चारी सुवर्ण आपण प्राप्त केले आहे. परंतु अनलकीली कबड्डीमध्ये एकही सुवर्णपदक महाराष्ट्राला मिळाले नाही. 2 नंबरला साहजिकच हरियाणा राज्य आहे, ज्याला 55 सुवर्णपदके प्राप्त मिळाले आहेत, त्यांची देखील वाढण्याची शक्यता आहे. खेलो इंडिया हा जी स्पर्धा चालू आहे ते पुणे येथील बालेवाडी शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये चालू आहे आणि हे दुसरे पर्व आहे, म्हणजे सेकंड टाईम ते कार्यक्रम चालू आहे. या अगोदरचे खेलो इंडिया मागच्या वर्षी झालेलंच आहे. या स्पर्धेमध्ये 10,000 खेळाडू सहभाग झालेले आहेत. यापैकी 1000 उत्कृष्ट खेळाडूंना 8 वर्षासाठी 5 लाख रुपये शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे असं म्हटलं गेलेलं आहे. प्रश्न चौथा, 1 ते 15 फेब्रुवारी 2019 दरम्यान शहरी उपजीविकेवर भर देणारी कोणत्या उत्सवाचे आयोजन केंद्र सरकारतर्फे करण्यात येणार आहे? तर त्या मित्रांनो त्या उत्सवाचं नाव आहे शहरी समृद्धी उत्सव. याचा जो प्रमुख उद्देश आहे तो समाजातील गरीबातील गरीब व वंचित घटकापर्यंत राष्ट्रीय शहरी उपजीविका अभियान पोहोचवणे हे उद्दिष्ट आहे. या संदर्भात माहिती देताना केंद्रीय राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार, गृहनिर्माण आणि शहरी कामकाज हरदीप पुरी यांनी याविषयी माहिती सांगितलेली आहे आणि ते 1 ते 15 फेब्रुवारी दरम्यान याचं उत्सव जे आहे ते दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. प्रश्न पाचवा, फेम 2 प्रकल्प काय आहे? तर हा जो फेम 2 प्रकल्प आहे तो इलेक्ट्रिक व हायब्रिड वाहनांच्या विकासाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारचा प्रकल्प आहे. तुम्हाला माहीत आहे वाहन डिझेल जे वाहन आहे डिझेल पेट्रोल चालणार, त्यामुळं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. आता या फेम 2 प्रकल्पाअंतर्गत नव्याने इलेक्ट्रिक सायकलचा समावेश देखील करण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे पुणे ते मुंबई या द्रुतगती महामार्गावर इलेक्ट्रिक वाहनांसाठी बॅटरी चार्जिंग स्टेशन उभारण्यात येणार आहे. प्रश्न सहावा, 28वे बालकुमार साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर ते मित्रांनो भिलार, जे महाबळेश्वरजवळ आहे आणि पुस्तकांचं गाव म्हणून ते ओळखलं जातं. 92वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यवतमाळ येथे झाले आणि ते यवतमाळ येथील जे संमेलन होतं ते नयनतारा सहगल यांचं निमंत्रण रद्द केल्यामुळं चर्चेत आलेलं होतं आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष होते अरुणा डेरे आणि 91व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते लक्ष्मीकांत देशमुख. हे दोन्ही नाव लक्षात असू द्या. 28वे बालकुमार साहित्य संमेलन भिलार येथे झाले. भिंगरी, फटाकडी, दे टाळी, प्रेमासाठी वाटेल ते, संत गजानन सेगावीचा, बायांनो नवरे सांभाळा असे चित्रपट दिग्दर्शित केलेले लेखक व ज्येष्ठ नाटककार यांचे नुकतेच निधन झालेले. त्यांचे नाव काय? तर ते आहेत मित्रांनो दत्ता केशव. त्यांचं वय साधारणतः 86 वर्ष होतं आणि त्यांची कारकीर्द जी 1964 पासून त्यांनी या क्षेत्रात कार्य करण्यास सुरुवात केली. गेल्या वर्षी म्हणजे वर्ष 2018मधील पहिल्या खेलो इंडिया स्पर्धेत सर्वाधिक सुवर्णपदक प्राप्त करणारे राज्य कोणते? तर ते मित्रांनो हरियाणा हे राज्य होतं. गेल्या वर्षी हरियाणा हा प्रथम होतं, परंतु यावर्षी महाराष्ट्राने त्यामध्ये बाजी मारलेली आहे. तब्बल 80च्या पुढे सुवर्णपदक महाराष्ट्रानं निश्चितच पटकावेल. गेल्या वेळी महाराष्ट्राने 36 गोल्ड प्राप्त केले होते आणि हरियाणा 1 नंबरला होता, 2 गोल्ड जास्त घेऊन 38 नंबरवर 38 गोल्ड प्राप्त करून हरियाणा पहिल्या क्रमांकावर गेल्या वर्षी खेलो इंडियामध्ये होता. यावर्षी महाराष्ट्र त्याच्या पुढे आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने चंद्रावर कापसाच्या बिला अंकुरित करण्यामध्ये यश प्राप्त केले? तर ते मित्रांनो चीन. आणि हे अंकुरण होतं ते कोमेजलेलं आहे, कारण मायनस डिग्री 127 अंश सेल्सिअस तिथले तापमान गेल्यामुळं ते कोमेजून गेलेलं आहे, म्हणजे कुजून गेलेलं आहे असं वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली होती. पुढचा प्रश्न, आशियातील पहिली अणुभट्टी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते देशाला अर्पण करून ॲटॉमिक एनर्जी एस्टॅब्लिशमेंट संस्थेची स्थापना करण्यात आली. तर ते मित्रांनो आजच्या या दिवशी 1957 साली ह्या ॲटॉमिक एनर्जी एस्टॅब्लिशमेंट संस्थेची स्थापना करण्यात. त्यानंतर जानेवारी 1967मध्ये अणुऊर्जा संशोधनाचे आद्य प्रणेते जहांगीर होमी भाभा यांच्या स्मरणार्थ या केंद्राला भाभा अणुसंशोधन केंद्र असे नामकरण करण्यात आले. अणुऊर्जाविषयक सर्व संशोधन व विकास कार्य मात्र तुर्भे मुंबई येथील अणुसंशोधन केंद्रामध्ये चालतं. आणि जी पहिली अणुभट्टी होती तिचं नाव अप्सरा आणि पहिली जी स्वदेशी, पूर्णपणे स्वदेशी अणुभट्टी होती ती ध्रुव, हे लक्षात असू द्या. तुमच्यासाठी विचार करा कमेंट करामध्ये प्रश्न, पानिपतची तिसरी लढाई कोणामध्ये झाली आणि कोणत्या वर्षी झाली? तारीख मी सांगून देतो 14 जानेवारी. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आणि कालचा जो प्रश्न होता विचार करा कमेंट करामध्ये, गोपाळ गणेश आगरकरांनी हॅमलेटच्या नाटकाचे भाषांतर केलेल्या पुस्तकाचे नाव काय? तर ते मित्रांनो विकार विलसित असं त्या पुस्तकाचं नाव आहे. त्यांची काही पुस्तकांची नावं सांगतो मी. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हा 1882ला त्यांनी ते पुस्तक लिहिलं होतं. त्यानंतर विकार विलसित 1883ला पुस्तक लिहिलं आणि हॅमलेटच्या नाटकाचे ते मराठी भाषांतर होते. आणि त्यानंतर जे पुस्तक लिहिलं गेले ते वाक्यमीमांसा, आणि वाक्यमीमांसा जे पुस्तक होतं ते व्याकरणविषयक पुस्तक होतं आणि वाक्याचे पृथक्करण अशा प्रकारचे ते पुस्तक होतं. त्यांना अवघे 39 वर्षाचं आयुष्य मिळालेलं आहे आणि 10 जून 1895, 10 जून 1895ला त्यांचं निधन झालेलं आहे. मित्रांनो 2 जानेवारी 1881 रोजी मराठा हे इंग्रजी साप्ताहिक टिळकांच्या आणि 4 जानेवारी 1881 केसरी हे मराठी साप्ताहिक आगरकरांच्या संपादकत्वाखाली सुरू झाले. 7 वर्ष आगरकरांनी केसरीचे संपादक स्वीकारले, परंतु टिळक आणि आगरकर यांच्यामध्ये सामाजिक प्रश्नाबाबत मतभेद झाल्यामुळे त्यांनी केसरीचा राजीनामा दिला, केसरी संपादक पद सोडले आणि 1888मध्ये सुधारक हे जे काही साप्ताहिक आहे ते सुरू केले आणि त्याच्यामध्ये स्वतः संपादक म्हणून ते लेखन करू लागले. इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार या ब्रीदाला अनुसरून आगरकरांनी सुधारक चालवले होते. मित्रांनो त्यांनी वाचाल तर चकित व्हाल एक निबंध लिहिले होतं आणि त्या निबंधामध्ये आकडेवारी मेन्शन केली होती की आपला देश किती गरीब आहे असे त्यांनी त्या निदर्शनास आणून दिलं होतं त्या ह्याच्यानुसार, आकडेवारीनुसार. आणि त्याचप्रमाणे त्यांनी मित्रांनो तुम्हाला विशेष माहिती सांगतो, विभक्त कुटुंब पद्धतीचा त्यांनी पुरस्कार केला होता. जे एकत्र कुटुंब पद्धती नाही तर वेगवेगळे जे काही राहतात त्याचा त्यांनी पुरस्कार केला होता. त्याचं एक उद्देश काय होतं, त्यांचं म्हणणं होतं की संयुक्त कुटुंबामुळे स्त्री दास्य अधिक बळकट होते, म्हणून आगरकर हे विभक्त कुटुंबाचं ते समर्थन करत होते. त्यासोबत त्यांनी केशवपणाच्या प्रथेवर देखील हल्ला केला. त्यानंतर बालविवाहावर आगरकरांची टीका होती, त्यांना ते बालविवाह मान्य नव्हतं.
त्यांचं विशेष म्हणजे स्वयंवर पद्धतीचा आग्रह होता, म्हणजे एका मुलीला स्वतः पती निवडण्याचा अधिकार असावा असं त्यांचं म्हणणं होतं. आगरकर यांनी मूर्तिपूजेचा उद्रेक हा एक लेख लिहिला होता. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं होतं, ख्रिश्चन व इस्लाम या धर्मात फारशी मूर्तिपूजा केली जात नाही. बौद्ध धर्मामध्ये फक्त बुद्ध मूर्तीची पूजा करतात. हिंदू लोक मात्र भक्कम मूर्तिपूजक आहेत. मूर्तिपूजा ही तीन प्रकारची त्यांनी मेन्शन केलं होतं. आपण वस्तूंची पूजा करतो, त्यानंतर प्राण्यांची पूजा करतो आणि त्यासोबतच वनस्पतींची देखील पूजा करतो. आणि ही मूर्तिपूजेचे मूळ जे आहे ते मनुष्याच्या स्वभावातच आहे. त्यामुळे मूळ वस्तूचे गुण तिच्या प्रतिमेत उतरतात. हा ग्रह प्रधानता मूर्तिपूजेच्या मुळाशी आहे असे आगरकरांचं मत होतं. त्यामुळे त्यांनी त्यावर टीका केली होती. आगरकर हे देव न मानणारा देव माणूस म्हणून ओळखले जातात. त्यांच्याबद्दलचं जे काही विधान आहे ते लक्षात असू द्या. देव न मानणारा देव माणूस असं आगरकरांना म्हटलं जातं. त्यासोबत मित्रांनो, आगरकर यांनी संमती वयाच्या बिलासही पाठिंबा दर्शवला होता. तुम्हाला मित्रांनो सांगतो, संमती वय विधेयक जे ब्रिटिशांना मांडलं होतं त्या संमती वय विधेयकाचं कन्सेप्ट क्लिअर करतो मी तुम्हाला. विवाहित स्त्रीचे जे संभोग घेण्याचे वय आहे ते 13 वर्ष वाढवण्यासाठी सरकारने संमती वयाचे बिल मध्यवर्ती कायदेमंडळात मांडले होते. त्यावेळेस देखील लोकमान्य टिळक आणि आगरकर यांचं थोडंसं क्रॉस झालेलं होतं, वाद झाला होता. ह्याच बिलाला पाठिंबा दिल्यामुळं जे काही पाठिंबा देणारे होते वामनराव शिवराव आपटे, गोपाळराव गोखले व डॉक्टर भांडारकर राव बहादूर नुलकर यांचं त्यांनी पुण्यामध्ये प्रेतयात्रा हे सर्व जिवंत असताना त्यांची प्रेतयात्रा काढली होती. आणि तीही म्हणजे डॉक्टर आनंदबाई जोशी यांचे पती गोपाळराव जोशी यांनी या बिलांची जे कोणी समर्थन करत होते त्यांची प्रेतयात्रा त्यांच्या घरासमोरून काढली होती. त्यामुळे हे जिवंतपणे प्रेतयात्रा पाहणारे समाजसुधारक आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला तर please subscribe and support my YouTube channel and share with your friends. Thanks for watching this video.